अनुसूचित जाती जमाती आरक्षणाच्या वर्गीकरण व क्रिमिलियरच्या विरोधात pusad बंद. माननीय उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपतींना निवेदन देऊन केला निषेध व्यक्त. अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणात सर्वोच्च न्यायालयाने केलेले उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयरची अट रद्द करण्याच्या मागणीकरिता दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारत बंदला pusad तालुक्यातील विविध सामाजिक संघटना, राजकीय संघटना व अनुसूचित जाती जमाती समाज बांधवांनी उत्स्फूर्त पाठिंबा देऊन आपला निषेध व्यक्त केला. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायाधीशांनी सहा विरुद्ध एक मतांनी अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणात उपवर्गीकरण करण्याचा आणि क्रिमिलेयरची अट घालण्याचा निर्णय दिलेला आहे. तसेच आरक्षणाचा लाभ एकदा घेतल्यानंतर पुन्हा घेता येणार नाही असंही एका न्यायाधीशांनी नमूद केले आहे. सामाजिक न्यायाच्या दृष्टीने आणि नैसर्गिक व्यापाच्या दृष्टीने वरील निर्णय हे अनुसूचित जाती जमातीच्या वर्गाच्या हिताच्या दृष्टीने अन्यायकारक आहे. आरक्षणात आरक्षण आणि त्यात अबकड चार मध्ये उपवर्गीकरण हे कोणत्याही दृष्टीने समर्थनीय नाही. भारतीय संविधानाच्या कलम तीनशे एक्केचाळीस व तीनशे बेचाळीसचे उल्लंघन करून राष्ट्रपतीच्या अधिकारात हस्तक्षेप तसेच कलम चौदा, पंधरा, सोळाचे उल्लंघन आहे. याचा आम्ही निषेध करतो व हे घेतलेला निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा या मागणीकरिता pusad शहरातील राजकीय पक्ष तथा सामाजिक संघटना व अनुसूचित जाती जमातीचे समाज बांधव, संविधानप्रेमी, राजकीय संघटना मिळून संयुक्तरित्या pusad बंदला जाहीर पाठिंबा दर्शविला आहे. या भारत बंदच्या निवेदनावर अनेक समाज बांधव तसेच राजकीय, सामाजिक व अनुसूचित जाती जमातीचे समाज तथा कर्मचारी बांधवाच्या स्वाक्षऱ्या आहेत. pusad बंद आंदोलनात सहभागी संघटना Republican Party of India Athawale Pusad, Bhim Army Bharat Ekta Mission, Birsa Munda Brigade, Bhim Tiger Sena, doctor Babasaheb Ambedkar पुतळा सौंदर्यीकरण सहनियंत्रण समिती pusad, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, भीम शक्ती संघटना, भारतीय बौद्ध महासभा pusad, प्रज्ञापर्व दोन हजार चोवीस उत्सव समिती, समता सैनिक दल, एम I am पक्ष इत्यादी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, कर्मचारी वर्ग तसेच सर्व समाजबांधव सहभागी होते. हा भारत बंद मोर्चा तीन पुतळा परिसर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, सुभाषचंद्र बोस चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा गांधी चौक, तहसील परिसर मार्गाने बहुसंख्येने निघाला होता.